आता आपण पाहूयात की मुक्ता साळवे यांनी या निबंधात काय मांडले आहे. मुक्ता साळवे असे म्हणतात की ईश्वराने मज दीनदुबळीच्या अंतःकरणात आम्हा दुर्दैव पशुपेक्षा नीच मानलेल्या दरिद्री मांगा महारांच्या दुःखाविषयी भरविले. त्याच जगतकर्त्यांचे मनात चिंतन करून या निबंधाविषयी मी आपल्या शक्तीप्रमाणे हा विषय लिहिण्याचे काम हाती सरसावून घेतले आहे. परंतु बुद्धिदाता व निबंधास फळ देता मांग महाराज व ब्राह्मणा ब्राह्मणांस उत्पन्न करता जगन्नाथ आहे. महाराज, आता जर वेद आधारे करून आमचा द्वेष करणारे लोक यांच्या मताचे खंडन करावे तर हे आम्हापेक्षा उंच, विशेष करून लाड खाऊ ब्राह्मण लोक असे म्हणतात की वेद तर आमचीच मत्ता आहे, आम्हीच याचे अवलोकन करावे. तर यावरून उघड दिसते की आम्हास धर्मपुस्तक नाही. जर वेद ब्राह्मणासाठी आहेत तर वेदाप्रमाणे वर्तणूक करणे हा ब्राह्मणांचा धर्म होय. जर आम्हास धर्मसंबंधी पुस्तके पाहण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहो असे साफ दिसते की नाही बरे? हर हर असे जे वेद की ज्या ब्राह्मणाच्या मताप्रमाणे अवलोकन केल्याने महापातक घडते, तर मग त्यांच्या आधारे आचरण केल्याने आम्हाकडे किती मूर्खत्व येईल बरे? व इंग्रज लोक बायबलच्या आधारे करून आणि ब्राह्मण लोक वेदाधारे करून चालतात, म्हणूनच ते आपापल्या खऱ्या खोट्या धर्माप्रमाणे जास्त कमी आम्हापेक्षा सुखी आहेत असे वाटते. तर हे भगवान, तुझकडून आलेला कोणता धर्म तो आम्हास कळीव, म्हणजे आम्ही सर्व त्याच्या सारिख्य रीतीने अनुभव घेऊ. परंतु ज्या धर्माचा एकानेच अनुभव घ्यावा, बाकीच्यांनी खादाड मनुष्याच्या तोंडाकडे पाहावे, तो त्यासारखे दुसरे धर्म पृथ्वीवरून नष्ट होतील व अशा धर्माचा अभिमान करावा असे आमच्या मनात देखील न येऊ. पुढे मुक्ता साळवे म्हणतात, उदक हे ईश्वराची देणगी आहे, त्याचा उपभोग सर्व गरिबापासून श्रीमंतापर्यंत एकसारखा घेता येतो. परंतु वेद हे देवाकडून जर आले म्हणावे तर याचा अनुभव ईश्वराकडून उत्पन्न झालेल्या मनुष्यास घेता येत नाही. काय ही आश्चर्याची गोष्ट, याविषयी बोलावयास देखील लाज वाटते. पहा, एका बापापासून चार मुले झाली, त्यांची मत्ता त्या चार मुलांनी एकसारखी वाटून घ्यावी.
असा सर्वांच्या धर्मशास्त्रांचा कल आहे. परंतु एकानेच घ्यावी व बाकीच्यांनी पशुवत आपल्या बुद्धीचा व चातुर्याचा उपयोग केल्याशिवाय राहावे ही मोठी अन्यायाची गोष्ट आहे. आता ज्या वेदाच्या योगाने ईश्वराविषयी व मनुष्याविषयी कसे वागावे व शास्त्र व कलाकौशल्यांच्या योगाने आपल्या आयुष्याचा क्रम या जगात चांगल्या रीतीने घालविता यावा, तर तो आपल्यापाशी बळकावून बसणे हे किती क्रूर कर्म आहे. पुढे त्या म्हणतात, परंतु इतकेच नाही, आम्हा गरीब मांगा महाराज हाकलून देऊन आपण मोठमोठ्या इमारती बांधून हे लोक बसले व त्या इमारतीच्या पायात आम्हास तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वश करण्याचा क्रम चालविला आहे. आम्हा मनुष्यास ब्राह्मण लोकांनी गाई म्हशीपेक्षा नीच मानले आहे. सांगते ऐका, ज्यावेळी बाजीरावाचे राज्य होते त्यावेळी आम्हास गाढवाप्रमाणे तरी मानित होते की काय? पहा बरे, तुम्ही लंगड्या गाढवास मारा बरे, त्याचा धनी तुमची फटफजिती करून तरी राहील की काय? परंतु मांगा महाराज मारू नका असे म्हणणारा कोण होता बरे? त्या समयी mang अथवा महार यातून कोणी तालीमखान्यापुढून गेला असता गुलटेकडीच्या मैदानात त्यांच्या शिराचा चेंडू आणि तरवारीचा दांडू करून खेळत होते. अशी जर मोठ्या सोवळ्या राजाच्या दारावरून जाण्याची बंदी, तर मग विद्या शिकण्याची मोकळीक कुठून मिळणार? कदाचित कुणास वाचता आले व ते बाजीरावास कळले तर तो म्हणे की हे महार mang असून वाचतात, तर ब्राह्मणांनी का त्यास दप्तरात काम देऊन त्यांच्याऐवजी धाकट्या बगलेत मारून विधवांच्या हजामती करीत फिरावे की काय, असे बोलून तो त्यास शिक्षा करावी. दुसरे असे की लिहिण्याचीच बंदी करून ते लोक थांबले की काय? नाही. बाजीराव साहेब तर काशीस जाऊन धुळीत सहवासी होऊन तद्रूप झाले, पण त्यांच्या सहवासाच्या गुणाने येथील महार तो काय, पण तोही मांगाच्या सावलीचा स्पर्श होऊ नये म्हणून प्रयत्न करीत आहे. सोवळं नेसून नाचत फिरणाऱ्या लोकांचा एवढाच हेतू की काही लोकांपेक्षा आम्ही पवित्र आहो असे मानणे व त्यापासून त्यास सुख वाटणे. पण एका शिकवण्याच्या बंदीपासून आम्हावर किती दुःखे पडतात याचा या निर्दयांच्या अंतःकरणास द्रव येतो की काय? याच कारणामुळे आम्हास कोणी चाकरीत ठेवीत नाहीत. जर चाकरी मिळण्याची एवढी बंदी तर आम्हास पैसा कुठून मिळणार? बरं, हे उघडच सिद्ध होते की पांडित्य पूजेसहित एकीकडे गुंडाळून ठेवा आणि सांगते याचकडेच लक्षपूर्वक कान द्या.
ज्या वेळेस आमच्यातल्या स्त्रिया बाळंत होतात त्यावेळेस त्यांच्या घरावर छप्परसुद्धा नसते, म्हणून हीव, पाऊस व वारा यांच्या उपद्रवामुळे त्यास किती दुःख होत असेल बरे. याचा विचार स्वतःच्या अनुभवावरून करा. जर एखाद्या वेळेस त्यास बाळंत रोग झाला तर त्यास औषधाचा व वैद्यास पैसा कुठून मिळणार? असा कोणता तुम्हामध्ये संभावित वैद्य होता की त्याने लोकांस फुकट औषधे दिली? पुढे त्या म्हणतात, मांग महाराजच्या मुलास ब्राह्मण नादिकांच्या मुलांनी दगड मारून रक्त निघाले तर ते सरकारात जात नाहीत. ते म्हणतात की आपणास उच्चिष्ट अनायास जावे लागते असे म्हणून उगीच राहतात. हाय हाय, काय रे भगवान हे दुःख. हा जालू हा जुलूम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येते. या कारणास्तव भगवंताने आम्हावर कृपा करून दयाळू इंग्रज सरकारास इथे पाठविले आणि आता या राज्यातून आमची जी दुःखे निवारणी झाली ती अनुक्रमाने पुढे लिहिते.